जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण मलाड पश्चिम मढ वार्ड क्रमांक एकोणपन्नास या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा जो बॅनर लागलेला आहे, हा जो बॅनर आहे तो म्हणजे माजी मंत्री मलाड विधानसभेचे तीन टर्म असणारे आमदार असलम शेख यांचा बॅनर आहे आणि या बॅनरवरनं सध्या वॉर्ड क्रमांक एकोणपन्नास या ठिकाणी जोरदार चर्चा आहे. ती म्हणजे या ठिकाणी या बॅनरवरती कुठेही काँग्रेस पक्षाचे जे वरिष्ठ पक्षप्रमुख असतील, अधिकारी असतील, त्या सर्वांचे या ठिकाणावरनं फोटो गायब झालेले आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त महत्वाची जी चर्चा आहे वॉर्ड क्रमांक एकोणपन्नास मध्ये ती म्हणजे जे स्थानिक या ठिकाणचे वॉर्ड अध्यक्ष असतील, जे पदाधिकारी आहेत महत्वाचे म्हणजे या ठिकाणचे, जसं पाहायला गेलं तर मुंबईचे या ठिकाणी कोळी समाजाचे काही या ठिकाणी प्रतिनिधित्व करणारे या ठिकाणी मोठे पदाधिकारी आहेत, तसंच पूर्ण मुंबईचे या ठिकाणी पदाधिकारी मढमध्ये राहतात आणि त्यांचा या ठिकाणी बॅनरवरती कुठेही फोटो दिसत नाहीये. यामुळे भाजप असेल, शिंदे गट असेल यांच्यामध्ये सुद्धा चर्चा आहे की बॅनरवरून त्या सर्व पदाधिकाऱ्यांचे फोटो जे आहेत कोणत्या कारणामुळे गायब झालेले आहेत. आणि महत्वाचं म्हणजे यावरती जे एक पक्षाचा प्रोटोकॉल असतो की पक्षांचे जे काही पदाधिकारी आहेत, पक्षप्रमुख आहेत, त्यांचा बॅनरवरती फोटो असणं गरजेचं असतं आणि तो सुद्धा या बॅनरवरती दिसत नाहीयेत. आणि हा जो बॅनर लागलेला आहे वॉर्ड क्रमांक एकोणपन्नास येथील स्थानिक नागरिकांना वोटर I D साठी लावलेला आहे. त्यासाठी मध्ये उल्लेख केला होता की कोणकोणते जे तुम्हाला कागदपत्रे आहेत ते लागणार आहेत आणि हा कॅम्प जो आहे मढ येथील शिवाजीनगर या ठिकाणी घेण्यात आला होता आणि सध्या हा सुरू आहे कॅम्प, त्यासाठी हा बॅनर लागलेला आहे. मढमध्ये अशा पद्धतीचे अनेक बॅनर्स लागलेले आहेत, पण त्या बॅनर्स वरून स्थानिक पदाधिकारी असतील, वरिष्ठ पदाधिकारी जे काँग्रेस पक्षांचे आहेत त्यांचे फोटो या बॅनरवरती दिसत नाही आहेत. फक्त या ठिकाणी काँग्रेसचे जे चिन्ह आहे हात, हा फक्त वरती दिसतोय, त्याच्या व्यतिरिक्त कुठेही काँग्रेसचा या ठिकाणी पक्षाचा उल्लेख दिसत नाहीये. यावरून मध्ये अशाच पद्धतीचे असलम शेख यांचे बॅनर लागले होते आणि त्यावरून पक्षांचे फोटो गायब झाले होते. तर पूर्ण मालाडमध्ये चर्चा झाली होती की कुठे असलम शेख हे इतर पक्षामध्ये पक्ष प्रवेश करतायत का, काँग्रेस सोडतायत का? पण तसं पाहायला गेलं तर सध्या काँग्रेसला केंद्रामध्ये असतील, महाराष्ट्रामध्ये असतील, सध्या चांगल्या पद्धतीचे चित्र आहेत आणि विधानसभेमध्ये सुद्धा जे काही महाराष्ट्रामध्ये अं, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून माहिती येते की त्या ठिकाणी काँग्रेस यावेळेस विधानसभेमध्ये चांगल्या पद्धतीचे सीट यावेळेस येणार आहेत. आणि अशामध्येच या ठिकाणी जे बॅनर लागलेले आहेत त्यावरती पाहायला मिळते की पक्षांचे एक प्रोटोकॉल जो पाळला गेला पाहिजे तो कुठेही पाळला जात नाहीये. त्याच्या व्यतिरिक्त एक तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा एक बॅनर लागलेला आहे आणि हा सुद्धा एक जो बॅनर आहे तो बॅनर म्हणजे या ठिकाणी हा मतदान कार्ड यासाठीच आहे, वोटर I D साठीच आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय की जो बॅनर लावलेला आहे या बॅनरवरती पूर्ण प्रोटोकॉल दिसतोय. याच्यामध्ये जे स्थानिक मालाड विधानसभेचे पदाधिकारी आहेत त्यांचा याच्यामध्ये फोटो दिसतोय, यामध्ये पक्षांचा फोटो दिसतोय. यामध्ये पाहायला गेलं तर जे या ठिकाणचे जे खासदार आहेत खासदारांचा सुद्धा तुम्हाला फोटो पाहायला मिळतोय. त्याच्या व्यतिरिक्त याच्यावरती तुम्ही पाहायला गेलं जे स्थानिक इतर जे जे पदाधिकारी आहेत त्यांचे सुद्धा तुम्हाला फोटो याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पण हीच बाब तुम्हाला जे या ठिकाणी काँग्रेसचा बॅनर लावलेला आहे त्या ठिकाणी कुठेही अशा पद्धतीचे चित्र दिसत नाहीयेत. यामुळे कुठेतरी स्थानिक जे पदाधिकारी आहेत, मुंबई लेवलचे जे पदाधिकारी आहेत या ठिकाणी जे मुंबई मध्ये राहतात त्यांच्यामध्ये कुठेतरी नाराजी दिसत आहे की कुठे आमदार असलम शेख याच्यावरती स्थानिक नागरिक काही नाराज आहेत का, की त्यांच्यामुळे त्यांचा या ठिकाणी फोटो लावण्यात आलेला नाही आहे. या त्यांच्या कामगिरीवरती ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये अपेक्षा होती की मालाडमधून चांगल्या पद्धतीचे जे मतदान आहे ते काँग्रेस पक्षाला होईल, महाविकास आघाडीला होईल आणि त्यामध्ये स्थानिक आमदार असलम शेख यांनी एक जो आकडा गृहीत धरला होता तो म्हणजे एक लाख पस्तीस हजाराचा, की एक लाख पस्तीस हजार जे मत आहेत आम्हाला या विधानसभेमध्ये मिळतील. पण ते कुठेतरी आकड्याचं जे गणित आहे ते सुद्धा चुकलेलं आहे. आणि आता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये लवकरच महाविकास आघाडी जी आहे पूर्ण पक्ष आहेत प्रत्येक कामाला लागलेले दिसतात ते म्हणजे विधानसभा निवडणुकीसाठी, आणि त्याच्यामध्येच अशा पद्धतीचं बॅनर दिसणं म्हणजे कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये नाराजगी. तर कशा पद्धतीचे कार्यकर्ते हे स्थानिक लेवलला काम करतील ते पाहावं लागेल. तर अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र न्यूज मुंबई.